मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे प्युअर बीटल एक पाट आणि एक शेळी सोबत 2 पिल्लं आहेत. हे पहा, सुरुवातीला ही पाट पहा, शेळी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच फेस वगैरे. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये पाट आहे मित्रांनो. 2 दात लावलेले आहेत पाटीने. 12 महिन्याच्या आसपासची पाट आहे. उंची 32 इंच आणि हिटवर येऊन गेलेली आहे. भरवली नाही पाट, खाली आहे सध्या. आणि यानंतर ही पहा शेळी, ही शेळी आहे 4 दातावर, उंची 36 इंच, पहिला वेत झालेला आहे शेळीचा. शेळीची पण क्वालिटी पहा मित्रांनो, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. आणि या शेळीसोबत 2 पिल्लं आहेत, पाट बोकड. त्यामधला समोरचा हा पांढरा बोकड आहे आणि दुसरी ही पहा ही पाट. हे 2 पिल्लं आहेत, 2 महिन्याच्या आसपासचे पाट बोकड. गाव बोदलापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे 8552929347. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल, एक पाट एक शेळी सोबत 2 पिल्लं.